नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेत्री तेजश्री प्रधान ही सध्या प्रेमाची गोष्ट या मालिकेतून मुक्ता या भूमिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. प्रेमाची गोष्ट ही मालिका सुरुवातीपासूनच लोकप्रिय होताना दिसली, कारण मालिकेमध्ये अभिनेत्री तेजश्री प्रधान ही मुख्य भूमिकेमध्ये होती. या मालिकेतील सागर आणि मुक्ताच्या जोडीला ही सुरुवातीपासूनच प्रेक्षकांचं चांगलं प्रेम मिळालं. मात्र आता या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी वाईट बातमी समोर येत आहे, ती म्हणजे अभिनेत्री तेजश्री प्रधानच्या प्रेमाची गोष्ट या मालिकेचा टी आर पी हा प्रचंड घसरला आहे. प्रेमाची गोष्ट ही मालिका सुरू झाली तेव्हा टी आर पी लिस्टमध्ये ही मालिका नंबर एकच्या स्थानावर होती. त्यानंतर ही मालिका नंबर दोनला आली आणि आता थेट ही मालिका नंबर तीनच्या स्थानावर गेली आहे. त्यामुळे या मालिकेसाठी हा एक मोठा धक्काच आहे. तर नंबर एक वरती मागील काही आठवड्यांपासून जुई गडकरीची ठरलं तर मग ही मालिका आहे आणि तेजश्रीच्या मालिकेला म्हणजेच प्रेमाची गोष्ट या मालिकेला मागे टाकत नंबर दोन वरती आता लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका आली आहे. मागील दोन ते तीन आठवड्यांपासून हा क्रम असा सुरू आहे. त्यामुळे तेजश्रीची मालिका आता कुठेतरी प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यास कमी पडत असल्याचं दिसत आहे. त्यामुळे मालिकेच्या निर्मात्यांना आता या मालिकेमध्ये काहीतरी असा ट्विस्ट आणावा लागेल की जेणेकरून ही मालिका पुन्हा नंबर दोन वर किंवा एकच्या स्थानावर पोहोचू शकेल. तर प्रेमाची गोष्ट ही मालिका तुम्ही पाहता का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.